बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा पोलिसांच्या चकमकीत ठार झाला. तळोजा तुरुंगातून बदलापूरला घेऊन जात असताना त्याने पोलिसांची बंदूक काढून घेतली आणि त्यांच्यावरच गोळीबार केला. यात एक पोलीस अधिकारी जखमी झाला. उत्तरादाखल पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी केलेल्या गोळीबारात अक्षयला 3 गोळ्या लागल्या आणि ज्यात त्याचा मृत्यू झाला. अक्षय शिंदेच्या चकमकीनंतर विरोधी पक्षातील नेत्यांनी सरकारवर जोरदार टीका करण्यास सुरुवात केली आहे. तसंच पोलिसांच्या भूमिकेवर देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. राज्यात किंवा देशात encounter होण्याची ही पहिली वेळ नाहीये. जेव्हा जेव्हा encounter होतो तेव्हा तेव्हा एक प्रश्न उपस्थित केले जातात. encounter म्हणजे नक्की काय, त्याची सुरुवात नक्की कधी झाली, याबाबत कायदा काय म्हणतो. पण महत्वाचा मुद्दा म्हणजे अक्षय शिंदेच्या encounter वरती एवढे प्रश्न का उपस्थित होत आहेत आणि encounter हा शब्द अनेकदा वापरला जातो. त्यामुळे आज प्राईम संवादच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत encounter बद्दल बरंच काही. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता राज्यात किंवा देशात encounter होण्याची ही पहिली वेळ नक्कीच नाहीये, पण मग तरीही या encounter वरती अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. कारण भारतीय घटना आणि न्यायपालिका या दोन्ही व्यवस्थांनी पोलिसांच्या या encounter ला चुकीचं ठरवलं आहे. अनेक encounter प्रकरणात पोलीस अधिकाऱ्यांना शिक्षा झाली आहे. असं असेल तरी encounter काही थांबले नाहीत. पण आता encounter नक्की चांगलं की वाईट ही भानगड इथे नक्कीच नाहीये. पण encounter म्हणजे काय असतं? तर encounter म्हणजे साधारणपणे दोन प्रकारचे असतात. आता अर्थात हेही पोलिसांनीच ठरवलं आहे. पहिल्या प्रकारात एखादा आरोपी पोलिसांच्या किंवा सुरक्षा दलाच्या तावडीतून पळण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला रोखण्यासाठी पोलिसांकडून गोळीबार केला जातो. तर दुसऱ्या प्रकारात पोलीस एखाद्या आरोपीला पकडण्यास जातात आणि तिथे तो पळ काढतो, तेव्हा पोलिसांची कारवाई होते. यात गुन्हेगाराकडून पोलिसांवर गोळीबार झाल्यानंतर त्याला उत्तर म्हणून पोलिसांकडून encounter केला जातो. encounter ची परिस्थिती निर्माण झाल्यानंतर पोलीस गुन्हेगाराला तसा इशारा देतात आणि हवेत गोळीबार करतात. यानंतरही गुन्हेगार ऐकत नसेल तर मग आधी त्याच्या पायावर गोळी मारली जाते. यानंतर देखील परिस्थिती नियंत्रणात आली नाही तर मग शरीराच्या अन्य भागावर गोळी मारली जाते. भारतीय घटनेत encounter हा शब्दाचा उल्लेखच नाहीये. हा शब्द पोलिसांच्याच डिक्शनरीतून आला आहे. साधारणपणे गुन्हेगार, दहशतवादी यांच्यासोबत पोलिसांशी होणाऱ्या चकमकीला encounter म्हटलं जातं. encounter ला भारतीय घटनेत कोणतंही स्थान नाहीये. मात्र काही असे नियम आहेत ज्यामुळे पोलिसांना हे अधिकार मिळतात आणि ते गुन्हेगारांवर गोळीबार करू शकतात. अशा पद्धतीने जर गुन्हेगाराचा मृत्यू झाला तर त्याला योग्य ठरवलं जातं. CRPC कलम 46 नुसार एखादा आरोपी अटक होण्यापासून वाचण्याचा प्रयत्न करत असेल किंवा पोलिसांवरच हल्ला करत असेल तर पोलिसांना त्यावर कारवाई करण्याचा अधिकार आहे. encounter मध्ये होणाऱ्या हत्येला ज्युडिशियली किलिंग असंही म्हटलं जातं.
भारतीय घटनेच्या 141 अनुच्छेदानुसार एन्काऊंटरमध्ये विशिष्ट नियमांचं पालन झालं पाहिजे. 2015 साली सर्वोच्च न्यायालयाने पोलीस encounter संबंधी काही सूचना आणि मार्गदर्शक तत्व जारी केली होती. एन्काऊंटरची न्यायालयीन चौकशी केली जाते. एन्काऊंटरमध्ये सहभागी झालेल्या अधिकाऱ्यांना चौकशी संपेपर्यंत बढती किंवा पुरस्कार मिळत नाही. पोलिसांनी प्रत्येक encounter नंतर त्यामध्ये वापरण्यात आलेल्या गोळ्यांचा हिशोब द्यावा लागतो. जर योग्य नियमांचं पालन करून encounter झाला नसेल तर दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली जाते. 90च्या दशकात आणि 2000 सालच्या आधी मुंबई पोलिसांनी अंडरवर्ल्डच्या अनेक आरोपींना एन्काऊंटरमध्ये ठार मारलं होतं. उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथ यांचं सरकार आल्यानंतरही मोठ्या प्रमाणात encounter झाली आहेत आणि आता असाच महाराष्ट्रात सुद्धा अक्षय शिंदे या आरोपीचं encounter झालं आहे. आता एकीकडे इन्स्टंट जस्टिस मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात येते, तर दुसरीकडे आरोपीला कायदेशीर मार्गाने शिक्षा व्हायला हवी होती असं मत काहींनी मांडलं. कारण कायद्यामध्ये encounter हा शब्द नाहीये, तर याला म्हणतात न्यायालयीन व कायदेशीर प्रक्रियेशिवाय एखाद्या व्यक्तीची पोलिसांकडून केली जाणारी हत्या. याबद्दल बीबीसी मराठीशी बोलताना माजी IPS अधिकारी शिरीष इनामदार म्हणाले, encounter म्हणजे ज्याच्या मागे इंटेलिजन्स असतो की अत्यंत धोकेबाज, राष्ट्रविरोधी, समाजविरोधी, संघटित गुन्हेगारीचा सदस्य असलेला गुन्हेगार एका ठिकाणी गुन्हा करण्यासाठी येणार आहे, हा इंटेलिजन्स असतो. तिथे पोलीस जाऊन सापळा रचतात. तो आल्यानंतर त्याच्या ओळखीची शहानिशा करून त्याला आवाज दिला जातो, त्याला साद घातली जाते. त्यावेळी तो शरण आला तर त्याला अटक केली जाते आणि त्याने प्रतिकार केला तर परस्पर विरोधी गोळीबार होऊ शकतो आणि यालाच encounter म्हणतात. यातला कुठलाच भाग कालच्याच म्हणजे अक्षय शिंदेच्या प्रकरणात घडला नव्हता असंही इनामदार म्हणाले. आता हे अक्षय शिंदेचं encounter झालं आणि encounter स्पेशालिस्ट हा शब्द आपण बऱ्याचदा ऐकला. मग encounter स्पेशालिस्ट म्हणजे नक्की काय? तर encounter आणि encounter स्पेशालिस्ट हे दोन्ही शब्द रुळले 80च्या दशकात. 80-90च्या दशकात मुंबईमध्ये गँगस्टर्स, माफिया आणि अंडरवर्ल्डचा दबदबा होता. या टोळ्यांमध्ये सतत गँगवार होत होती आणि त्यावेळी मुंबईतलं हे गँगवार संपवण्यासाठी पोलीस विभाग आणि तेव्हाच्या सरकारने काही पावलं उचलली. काही पथकं आणि स्क्वॉड्स तयार करण्यात आले. मुंबईच्या या encounter इतिहासातील मैलाचा दगड ठरली ती 1983ची बॅच. वरिष्ठ पत्रकार एस हुसेन जैदी यांनी एका लेखात 1983च्या बॅचला किलर बॅच म्हटलंय. या बॅचनं मुंबईतील गुन्हेगारी विश्वात जणू धडकी भरवली होती. प्रदीप शर्मा, प्रफुल्ल भोसले, विजय साळसकर, रवींद्र आंग्रे, अस्लम मोमीन या अधिकाऱ्यांनी नाशिक पोलीस ट्रेनिंग स्कूलमध्ये विशेष प्रशिक्षण घेतलं. ही बॅच 1984 साली सेवेत दाखल झाली. पुढे हे अधिकारी encounter स्पेशालिस्ट म्हणून गाजले. पण पोलीस खात्यामध्ये encounter स्पेशालिस्ट असं कोणतंही वेगळं पद नसतं, सगळ्यांना सारखंच प्रशिक्षण दिलं जातं असं मुंबईचे माजी पोलीस आयुक्त जुलिओ यांनी स्पष्ट केलंय.
1982 साली इसाक बागवान यांनी डॉन मन्या सुर्वेचा केलेला encounter हा मुंबईसह देशातला पहिला encounter मानला जातो. यानंतर अनेक encounter झाले आणि बरेच encounter हे वादग्रस्त सुद्धा ठरले आहेत. तसंच हे सध्याच झालेलं अक्षय शिंदे याचं encounter सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर ही होती encounter आणि encounter स्पेशालिस्ट यांच्याबद्दलची काही माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबतच भारतातल्या काही चर्चित अशा encounter बद्दल ऐकायला तुम्हाला आवडेल का हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.